आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पाकिस्तानचं एअर डिफेन्स सिस्टम भारताकडनं उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी, पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टमचं मोठं नुकसान झालेलं आहे. इस्लामाबाद मधील सूत्रांकडून मिळालेल्या वृत्तानुसार पाकिस्तानच्या हवाई संरक्षण युनिट्सना गंभीर नुकसान पोहोचलेलं आहे. H Q nine air defence missile लॉन्चर्सचं मोठं नुकसान झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी आपण बघतोय, पाकिस्तानचं एअर डिफेन्स सिस्टम भारताकडनं उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टमचं यामुळे मोठं नुकसान झाल्याचं बघायला मिळत आहे. इस्लामाबाद मधील आपल्या सूत्रांकडनं मिळालेल्या वृत्तानुसार पाकिस्तानच्या हवाई संरक्षण युनिट्सना गंभीर असं नुकसान पोहोचलेलं आहे. H Q nine air defence missile लॉन्चर्सचं मोठं नुकसान झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी आपण बघतोय, भारताकडनं एअर डिफेन्स सिस्टम पाकिस्तानचं उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानच्या हवाई संरक्षण युनिट्सना गंभीर नुकसान झालेलं आहे आणि विशेषतः H Q nine air defence missile लॉन्चर्सचं मोठं नुकसान झालंय. कविता राणे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत जोडल्या गेले आहे. कविता,
आता अगदी काही वेळापूर्वी भारतानं एक प्रेस रिलीज जारी केले, ज्यामध्ये या सगळ्याची माहिती देण्यात आलेली आहे. काल भारताच्या एअर स्ट्राईकची माहिती समोर आल्यानंतर पाकिस्ताननं भारतातल्या विविध शहरांवर हवाई हल्ले करण्याचा प्रयत्न केला होता. ज्या शहरांची नावं भारतानं प्रसिद्ध केलेली आहेत, ज्यामध्ये भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागातली जी शहरं आहेत, ज्यामध्ये अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, अदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोडी, उत्तरलाई आणि भुज या शहरांचा समावेश आहे. ड्रोन्स आणि मिसाईलचा वापर करून या शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण भारताची एअर डिफेन्स सिस्टीम आणि भारताची काउंटर युएस ग्रीड यांनी हे सगळे हल्ले परतवून लावले. त्यानंतर या हल्ल्यामधलं जे डेब्रिज समोर आलेलं आहे त्यावरून हे सिद्ध झालेलं आहे की हे हल्ले पाकिस्ताननंच केले होते. यानंतर या हल्ल्यांना उत्तर म्हणून भारतानं पाकिस्तानच्या एअर डिफेन्स रडारवर हल्ला केला. तो हल्ला त्याच क्षमतेचा होता ज्या क्षमतेचा हल्ला पाकिस्ताननं भारतावर केला होता. आणि त्यानंतर भारतानं ही माहिती दिलेली आहे की आमच्याकडे अशी माहिती आहे की पाकिस्तानमधल्या लाहोरची एअर डिफेन्स सिस्टीम भारतानं केलेल्या या मिसाईल हल्ल्यामध्ये पूर्णतः न्यूट्रलाइज करण्यात आलेली आहे. पाकिस्ताननं बाकीच्या भागांवर म्हणजे सीमा भागांवर सुद्धा, लाईन ऑफ कंट्रोल ज्याला आपण म्हणतो, तिथे सुद्धा मोटर्स आणि हेवी कॅलिबर आर्टलरीनं अनेक भागांमध्ये हल्ले सुरू ठेवले, ज्यामध्ये कुपवारा, बारामुल्ला, उरी, पूंछ, मेहंदर, राजौरी या सेक्टर्सचा समावेश आहे. या ठिकाणी झालेल्या हल्ल्यांमध्ये भारताच्या अनेक नागरिकांना, ज्यामध्ये लहान मुलांचाही समावेश आहे, आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. पुन्हा पुन्हा भारतानं हेच सांगितलेलं आहे की भारतानं केलेली कारवाई ही दहशतवाद विरोधी कारवाई होती, कुठेही युद्ध सुरू करण्याचा भारताचा उद्देश नव्हता. आणि आम्ही पुन्हा पाकिस्तानला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की आम्ही जी कारवाई केली ती दहशतवाद विरोधी होती, मात्र पाकिस्ताननं हे समजलं नाही.
आणि नॉन एस्केलेशनचा रिस्पेक्ट केला नाही तर मात्र पाकिस्तानला तेच उत्तर देणं आम्हाला भाग असेल असं भारतानं स्पष्ट केलंय. सौरभ,
निश्चितच, आणि यातनं पुन्हा एकदा दिसते की पाकिस्तानला वारंवार अशा पद्धतीची सूचना देऊन सुद्धा किंवा आपला लढा हा दहशतवादाविरोधी आहे हे असून सुद्धा त्याने सीमारेषेवर गोळीबार मात्र सुरूच ठेवलेला आहे असं कळतंय गेले कित्येक दिवस.
सीमारेषेवरचा गोळीबार सुरूच आहे आणि भारतानं जी आता दोन वाजून चौतीस मिनिटांनी प्रेस रिलीज जारी केलेली आहे त्यामध्ये आता जसं मी सांगितलं त्यांनी सीमारेषेवरच्या गोळीबाराचाही उल्लेख केलेला आहे. कोणकोणत्या भागामध्ये गोळीबार होतोय, गोळीबार कोणत्या स्वरूपाचा आहे, त्यासाठी कोणती हत्यारं वापरली जात आहेत याचा तर भारतानं उल्लेख केलेलाच आहे. याशिवाय भारतानं स्पष्टपणे हे सांगितलंय की या हल्ल्यांमध्ये सो-, सोळा इनोसंट लाईफ म्हणजे सोळा निष्पाप जीव जे सिव्हिलियन्स आहेत, जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांचा जीव गेलेला आहे, ज्यामध्ये तीन महिलांचा समावेश आहे, पाच लहान मुलांचा समावेश आहे. पाकिस्ताननं केलेल्या फायरिंगमुळे हे सगळं झालेलं आहे, पाकिस्ताननं वापरलेल्या हत्यारांमुळे हे झालेलं आहे. त्यामुळे पाकिस्ताननं हे लवकरात लवकर थांबवावं अशी अपेक्षा भारताकडून व्यक्त करण्यात येते. सौरभ.
निश्चितच कविता, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघतोय. पाकिस्तानचं एअर डिफेन्स सिस्टीम भारताकडनं उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये आपण बघतोय पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमचं मोठं नुकसान झालेलं आहे. भारताच्या पंधरा शहरांवरचा हल्ला सुद्धा आता हाणून पाडण्यात आलेला आहे. विशेषतः उत्तर पश्चिम भागातल्या पंधरा शहरांवर हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केला, मात्र हा प्रयत्न भारतीय सैन्यानं हाणून पाडलेला आहे. इस्लामाबादमधील सूत्रांकडून मिळालेल्या वृत्तानुसार पाकिस्तानच्या हवाई संरक्षण युनिट्सना देखील गंभीर असं नुकसान पोहोचलेलं आहे. H Q nine air defence missile लॉन्चर्सचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उत्तर पश्चिम भागातल्या पंधरा शहरांवर हल्ल्याचा पाकिस्तानचा प्रयत्न भारतानं, भारतीय सैन्यानं हाणून पाडलेला आहे आणि भारताकडनं प्रत्युत्तरादाखल एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. ते